नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्ष हा पूर्वजांना समर्पित आहे. या काळामध्ये पूर्वजांसाठी श्राद्ध आणि तर्पण करण्याची विधी असतो. असे मानले जाते, असे केल्याने पितरांना शांती मिळते आणि त्यांच्या आशीर्वादामुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये आनंद आणि समृद्धी येते. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात ही मानली जाते आणि भाद्रपद महिन्याच्या अमावस्येला ती संपते. पितृपक्षाचे 15 दिवस खूप शुभ मानले जातात. असे म्हटले जाते की या काळामध्ये पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्तता मिळते. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज स्वर्गलोकातून पृथ्वीवरती येतात आणि आपल्याला असे काही संकेत देतात. पितृपक्षामध्ये घरात जर तुम्हाला काही गोष्टी दिसल्या तर समजून जा की तुमचे पितृ जवळपासच आहेत. या काही संकेताकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाही आणि ह्या वस्तू जर तुम्हाला आढळल्या तर त्याकडे तुम्हाला काय उपाय करायचे आहेत, काय सेवा करायची आहेत हे देखील मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ माझा मिस करणार नाही. तर सांगितल्याप्रमाणे पितृ हे पितृपक्षामध्ये पृथ्वीवरती आलेले असतात. त्यांना संतुष्ट करण्यासाठी काही उपाय किंवा काही सेवा पितरांसाठी करायच्या असतात. पितृदोष हा शास्त्रामध्ये अत्यंत घातक मानला गेला आहे. त्याचे दुष्परिणाम कुटुंबातील अनेक पिढ्यांना हानी पोहोचवतात. असं म्हटलं जातं की कामामध्ये वारंवार अडथळे येत असतील, मेहनत आणि प्रामाणिकपणा असूनही अपयश येत असेल तर ही पितृदोषाची लक्षणं आहेत. याशिवाय आकस्मिक अपघाताला बळी पडणं किंवा अचानक आजारपणामुळे आपले सर्व पैसे गमावणं हे देखील पितृदोषाचे एक कारण मानलं जातं. घरामध्ये काही ना काही भांडणं होणं सामान्य गोष्ट आहे, परंतु पितृपक्षामध्ये पती पत्नी किंवा कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद वाढला तर ते चांगलं मानलं जात नाही. पितृदोषामुळे घरामध्ये संकटं येतात असं मानलं जातं. तर पितृपक्षामध्ये आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि ह्या पितृपक्षाच्या काळामध्ये त्यांच्या श्राद्ध तिथीनुसार त्यांचं श्राद्ध करावं लागतं. पिंडदान तर्पण केल्यामुळे ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देतात. या व्यतिरिक्त तुमचे पितृ जर तुमच्यावरती संतुष्ट असतील तर असे काही संकेत ते आपल्याला देतात, त्यामुळे आपल्याला देखील पितरांची जाणीव होत असते. आणि याशिवाय जर पितृ तुमच्यावरती रागवलेले असतील तर ते असंतुष्ट असतील किंवा ते तृप्त झालेले नसतील तर असे काही संकेत तुम्हाला घरामध्ये मिळतात ज्यामुळे तुम्हाला कळतं की तुमचे पितृ हे तुमच्यावरती रागवलेले आहेत. म्हणूनच या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये काही संकेत जर तुम्हाला मिळाले तर त्याकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाही. आता पितरांची सेवा ही प्रत्येकाला करावी लागते. एक मुलगी जेव्हा सासरी येते तेव्हा ती तिच्यासोबत असलेले पितृदोष देखील सोबत घेऊन येत असते, कारण मुलगी दोन्ही कुळाचा म्हणजेच सासर आणि माहेरचा उद्धार करत असते. याशिवाय तुमचे आई वडील ह्यात आहेत, तुमचे सासू सासरे ह्यात आहेत, तरी देखील तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. म्हणूनच तुमच्या आईवडिलांच्या हातून देखील पितरांची सेवा होईल याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. त्या त्या तिथींना तुमच्या आजी आजोबांचं किंवा पणजोबांचं श्राद्ध घालायला सांगायचं आहे. आता या व्यतिरिक्त काही असे संकेत जे आहेत ते तुम्हाला पितृपक्षामध्ये दिसत असतात, ज्यामध्ये घरामध्ये अशा काही गोष्टी घडतात ज्यामुळे तुम्हाला तुमच्या पितरांची जाणीव तुमच्या घरामध्ये होते. तर पहा, पितृपक्षामध्ये तुमच्या घरात अचानक लाल मुंग्या जर निघाल्या तर त्या संकेताकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं आहे. वर्षभर लाल रंगाच्या मुंग्या किंवा रंगाच्या मुंग्या घरामध्ये येणे ही सामान्य बाब आहे, पण पितृपक्षामध्ये अचानक जर तुमच्या घरामध्ये लाल रंगाच्या मुंग्या तुम्हाला दिसल्या तर त्या तुम्हाला मारायच्या नाहीत. त्यांना तुम्हाला साखर टाकायची आहे किंवा जे आपण पीठ म्हणजे गव्हाचं पीठ वापरतो त्या गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर मिसळून ते तुम्हाला मुंग्यांना खायला घालायचं आहे. त्यामुळे तुमचे पितृ तृप्त होतील, कारण ते मुंग्यांच्या स्वरूपात तुम्हाला भेटायला आले असू शकतात. त्यामुळे पितृपक्षामध्ये या संकेताकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाही. मुंग्यांचं नाही तर इतर कोणत्याही प्राणी पक्ष्यांना तुम्हाला पितृपक्षांच्या काळामध्ये त्रास द्यायचा नाही, कारण अनेक योनीच्या रूपांमध्ये पितृ हे तुम्हाला भेटायला आलेले असतात.
त्यानंतरचा दुसरा संकेत, जर पितृपक्षापूर्वी तुमच्या घराच्या आसपास किंवा तुमच्या घरामध्ये पिंपळाच्या झाडाची अचानक वाढ होणं किंवा अचानकपणे पिंपळाचं छोटंसं रोपटं उगवणं हे देखील अशुभ मानलं जातं. या घटनांमधून पूर्वजांची नाराजी दिसून येते असं मानलं जातं. याचा धन, सुख, समृद्धी आणि संततीवर वाईट परिणाम होतो. जर असं पिंपळाचं रोप तुमच्या घराच्या आसपास उगवलं असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून ते पाणी तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करत अर्पण करायचं आहे. याशिवाय तुम्हाला तिथे बसून मोहरीच्या तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या व्यतिरिक्त तुमच्या घराच्या अंगणात असलेली तुळस बघा, हिरवीगार असलेली तुळस जर पितृपक्षाच्या काळामध्ये कोमेजून गेली किंवा ती सुकली तर हे देखील अतिशय अशुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ तुमचे पितृ तुमच्यावरती नाराज आहेत, ते अतृप्त आहेत, त्यांना तुम्हाला तृप्त करायचं आहे. मग अशी सुकलेली तुळस जर तुम्हाला दिसली तर आता तुळस सुकलेली आहे तर ते तुम्हाला काढून टाकावी लागेल, नवीन तुळस ही तुम्हाला लावावी लागेल. पण त्याचबरोबर पितरांना संतुष्ट करण्यासाठी पितरांच्या श्राद्ध तिथीवरती तुम्हाला पितरांचं श्राद्ध घालायचं आहे. ब्राह्मणांना अन्नदान, वस्त्रदान याशिवाय तुम्हाला कावळ्याला, गाईला आणि कुत्र्याला देखील खायला घालायचं आहे. असं केल्याने पितृ तृप्त होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देतील. या व्यतिरिक्त तुमच्या घरामध्ये जर अचानकपणे एक काळ्या रंगाचा कुत्रा तुम्हाला घराच्या आसपास किंवा तुम्ही बाहेर निघालात आणि अचानक तुमच्या समोर काळ्या रंगाचा कुत्रा जर आला तर अशा वेळेस त्या कुत्र्याला हाडतोड न करता आणि घाबरून न जाता तुम्हाला त्या कुत्र्याला खायला घालायचं आहे. कारण काळ्या रंगाचा कुत्रा जर तुम्हाला पितृपक्षामध्ये दिसला तर तो पितरांचा दूत समजला जातो आणि अशा वेळेस पितरांच्या रूपामध्ये तो आपल्याला भेटायला आलेला असतो आणि त्याला जर आपण काही खायला दिलं तर पितृ तृप्त होतात, ते संतुष्ट होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. या व्यतिरिक्त तुमच्या घराच्या आसपास एखादा कावळा ओरडत असेल किंवा कबूतर ओरडत असेल किंवा इतर कोणतेही पक्षी अचानकपणे तुमच्या घराच्या आसपास आवाज करत असतील तर हा देखील अतिशय शुभ संकेत मानला जातो. कावळा किंवा इतर पक्ष्यांच्या स्वरूपात तुमचे पितृ तुम्हाला भेटायला आलेले असतात. ते आवाज करत आहेत याचा अर्थ ते अतृप्त आहेत. म्हणूनच या पक्ष्यांना तुम्हाला खायला घालायचं आहे. कावळ्याच्या किंवा इतर पक्ष्यांच्या स्वरूपात जर पितृ भेटायला आलेले असतील तर त्यांना आपल्याला खायला घालायचं आहे, कारण पितृ आपले अतृप्त आहेत. त्यांना तृप्त करण्यासाठी कावळ्याला खायला घातल्यानंतर ते तृप्त होऊन आशीर्वाद देतात. बघा, ज्या वेळेस आपण श्राद्ध किंवा पिंडदान करतो, माणूस मेल्यानंतरही पिंडदान केलं जातं आणि मग ते पिंड जर कावळ्यांनी शिवलं नाही तर ते अशुभ मानलं जातं. म्हणूनच आपल्याला या पितृपक्षामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे हे की याशिवाय एक अतिशय शुभ संकेत पितृपक्षामध्ये जर तुम्हाला मिळाला तर पितृ अतिशय तुमच्यावरती तृप्त आहेत असा होतो. जर स्वप्नामध्ये तुमचे कधी ना कधी दिसणारे पूर्वज तुम्हाला स्वप्नामध्ये दिसले तर मग ते आई वडील असतील किंवा आजी आजोबा असतील, सासू सासरे असतील, तर ते तुम्हाला हसताना दिसले तर हा अतिशय शुभ संकेत आहे. ते तृप्त आहे, ते त्यांची तुमच्यावरती भरभरून अशी कृपा आहे. याशिवाय आपण पितृपक्षामध्ये घराची साफसफाई करत असतो, कारण त्यानंतर नवरात्रीला सुरुवात होते. मग आपल्या घराची साफसफाई करत असताना अचानक आपल्याला जर आपल्या पूर्वजांचा फोटो दिसला किंवा त्यांची एखादी वस्तू आपल्याला साफसफाई करताना आवरावर करत असताना मिळाली तर हा देखील एक शुभ संकेत आहे. पितृ आपल्याला त्या स्वरूपामध्ये दर्शन देत आहेत याची आठवण आपल्याला करून देत आहेत. त्यामुळे ती वस्तू असेल किंवा फोटो आहे तर तेच आपल्याला दर्शन, त्यांचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आणि त्यांच्या फोटो फ्रेमला स्वच्छ पुसून त्या वस्तूला नीट आवरून, त्यांच्या वस्तू नीट आवरून घरामध्ये ठेवायच्या आहेत. या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये अचानक काही घटना घडणं किंवा घराच्या आसपास असलेल्या वातावरणामध्ये नैसर्गिक घटना घडणं, जसं की अचानकपणे वातावरणामध्ये बदल होणं किंवा अचानकपणे पाऊस पडणं, हे देखील अतिशय शुभ संकेत मानले जातात. आणि जसं की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पितृपक्षाच्या काळामध्ये पितृ हे आपल्याला कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये भेटायला येत असतात. त्यामुळे या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये तुमच्या घरासमोर कोणी जरी आलं किंवा काही मागायला आलं तर तो आपल्या घरातील सगळ्यात गोष्टी घेऊन जाणार आहे असं नाही. जर एखादी वस्तू तो मागायला आला असेल तर असंही होऊ शकतं की पितृच असतील आणि त्या रूपामध्ये ते तुमच्याकडे काहीतरी मागायला आलेले असतील, तर त्या व्यक्तीला तुम्ही रिकामं पाठवू नका. काही ना काहीतरी यथाशक्ती तुम्ही त्याला द्या, दान करा. यामुळे देखील तुम्हाला पितरांचे आशीर्वाद लाभतील आणि तुमच्या पितरांना मोक्ष मिळेल.
तरी पितृपक्षामध्ये या काही गोष्टी किंवा जे काही संकेत आहेत ते तुम्हाला मिळाले तर याकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाही, जेणेकरून पितृपक्षानंतर पूर्वज ज्या वेळेस इथून जातील त्यावेळेस ते तृप्त होऊन जातील आणि आपल्या मार्गामध्ये किंवा आपल्या प्रगतीमध्ये कोणतेही अडथळे येणार नाहीत. तर चला याचबरोबर आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. आणि कसा वाटला व्हिडिओ, थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब न करता तसंच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्यांना हवा असेल त्यांच्यासोबत जास्तीत जास्त शेअर करा. सेवा करण्यापेक्षा सेवेकरी घडवणं यासारखं दुसरं कोणतंच पुण्य नाही, त्यामुळे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, असाच सपोर्ट राहू द्यात. तर चला तर मग परत भेटणारच आहोत नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. रोजच्या रोज आपल्या चॅनलवरती नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ येत असतात आणि ही जी मी माहिती तुम्हाला सांगते ही सर्व माहिती दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्ग, ज्याला आपण केंद्र म्हणतो, त्या केंद्रातील आहे. त्यामुळे आवडलं तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करून जावा. चला परत भेटू नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.